ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. अंबरनाथ नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक सव्वीस मधील महालक्ष्मीनगर चौक ते सोमेश्वर मंदिरपर्यंत रस्त्याचे काही वर्षापूर्वी सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात आलेले असून या रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी खड्डे झाल्याने फारच दुरवस्था झालेली होती. या रस्त्यावरून नागरिकांसह वाहन चालकांना तारेवरची कसरत करत आपली वाट काढावी लागत होती. त्यामुळे येथील नागरिकांच्या तक्रारी वाढत चाललेल्या होत्या. ही बाब येथील स्थानिक नगरसेवक सचिन सदाशिव पाटील व नगरसेविका सुनीता तानाजी पाटील यांनी लक्षात घेऊन तात्काळ संबंधित विभागाशी पाठपुरावा करत महालक्ष्मीनगर चौक ते सोमेश्वर मंदिरपर्यंत असणाऱ्या खड्ड्यांना डांबरीकरणाचे पेच मारण्याच्या कामाला मंजूर करून घेतले. या कामाचा शुभारंभ नगरसेवक सचिन सदाशिव पाटील, नगरसेविका सुनीता तानाजी पाटील व परिसरातील नागरिकांच्या शुभहस्ते करून आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. या प्रसंगी समाजसेवक तानाजी पाटील, प्रमोद बोराडे, भगवान उतेकर, राकेश महाजन, जितेंद्र पाटील, सतेज मोरे, निलेश निकम, हर्षल भोईर, जीवन पाटील, संदेश जाधव, संजय सर्वोदय यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
अ, बघा, आज अ, निवडणूक होऊन एक महिना पार पडलेला आहे. तर महालक्ष्मी नगर परिसर ते सोमेश्वर मंदिर परिसरपर्यंत जे कॉन्क्रीट रस्त्याचे मधील जे डक आहेत, जे पॅचेस आहेत, ते भरपूर प्रमाणात अ, खराब झालेले आहेत. त्याच्यामुळे येथील स्थानिक अ, नागरिकांना याचा खूप त्रास होतोय. त्याचप्रमाणे ऑटो रिक्षावाले असतील, बाईकवाले असतील किंवा कार मोठे ज्या गाड्या असतील त्यांना या ठिकाणी प्रवास करताना खूप अ, त्रास होतो. हाच त्रास लक्षात घेता येथील नागरिकांची जी समस्या आम्हाला आमच्यापर्यंत आली, तर तेच आज आम्ही त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी आज हे कॉन्क्रीट रस्त्यामधील जे डक आहेत त्यांचं आज डांबरीकरण करून त्यांना पॅचेस मारून या ठिकाणी आज उद्घाटन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही प्र- मी सचिन सदाशिव पाटील तसेच माझ्या बरोबर सौ सुनीताताई तानाजी पाटील आमच्या दोघांच्या मार्फत या महालक्ष्मी नगर परिसर ते सोमेश्वर परिसरपर्यंत या रस्त्याच्या मधील डकचं अ, डांबरीकरण या ठिकाणी करण्यात येणार आहे.
बऱ्याच वर्षापासून अ, लक्ष्मीनगर चौक ते सोमेश्वर मंदिरापर्यंत रस्त्याची अक्षरशः खूप दुरावस्था झाली होती आणि मध्ये मध्ये खड्डे, पॅच आणि अ, जे काही खोदलेले रस्ते त्यांचं काही त्यांनी परत पुनर्वसन काम केलेलं नाही, तर पूर्ण एकदम हैराण झाले होते एवढ्या वर्षात. आणि आता नंतर आत्ता या इलेक्शनला आपले सचिन अ, पाटील साहेब आणि सौ सुनीता तानाजी पाटील हे नगरसेवक झाल्यापासून हे बरेचशी काही कामं आता जवळजवळ आप- पंधरा ते वीस हे जे आहे पॅचअप ते मारून घेतील ते. आणि हे आल्यापासून एवढं व्यवस्थित काही वार्डामध्ये कामं टापोटाप झालेत. लाईटीचे बोला किंवा अ, खांबळ्यावरती लाईटी नाहीत त्या त्यांचे गल्लीमधले लाईटी, गटार वगैरे सर्व काही त्यांनी व्यवस्थित काम एकदम अ, विलक्षण लागले आणि निवडून आल्यापासून त्यांनी टापोटाप चालू केलेले आहे. आणि आज ह्या एरियाला हे एकदम सुंदर नंदनवन बनवतील अशी आमची अपेक्षा आहे आणि ते करू शकतात ही मला पण खात्री आहे. आणि सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि आम्ही हे सर्व काय त्यांच्याकडून काम करून घेणार आहे आणि आम्ही जे काय त्यांना विषय टाकू ते पूर्णपणे सांभाळून ते पूर्ण ते व्यवस्थित काम करण्याची आम्हाला त्यांची अपेक्षा आहे आणि ते करतील.
अवस्था अशी होती की महालक्ष्मी मंदिरापासून सोमेश्वर मंदिरापर्यंत जाताना बाईकवाले, रिक्षावाले आदळत होते किंवा पडत होते. पण या ठिकाणी आता सचिन भाऊ पाटील आणि सुनीताताई पाटील यांच्या माध्यमातून यांच्या माध्यमातून आता ही कामाचा त्यांनी पाठपुरावा केला आहे आणि ते कामं चालू करण्यात येत आहेत.
आवाज गेली आज किती पाच सात वर्ष किती लोकांना स- त्रास होतोय, जास्त करून ज्येष्ठ नागरिकांना असं फसल्यासारखं होतं. आणि हे त्याच्यातून हे जे काही जे ब्लॉक टाकलेले आहेत, बऱ्याचशा टायमाला माणूस सरळ रस्त्याने चालत असताना पाय धपदिशी खाली जातो आणि नको तो प्रकार होण्यापर्यंत तो पोचतो. तर त्याच्यात आणि त्या सुद्धा देखील आपण लक्ष जरा टाकावे. साईडचे जे काही ब्लॉक वगैरे निघाले तिथे पण काहीतरी करून व्यवस्थित करावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित नगरसेवक सुनीताताई पाटील, सचिन पाटील यांनी आपल्या कामाचा कशात काही नसते वेळी अजून कशात तर त्यांनी जो कामाचा धूमधडाका जो लावलेला आहे असा त्यांनी ह्या पाच वर्षात ह्या महालक्ष्मीनगरचं उज्ज्वल करून भविष्यात असा पुन्हा आपल्याला केव्हा अशा कोणाच्या दारात मत मागण्यासाठी न जा, जा नाही जायला पाहिजे अशी कामं मनापासून करावी हीच त्यांना माझ्या गोकुळ मित्र मंडळातर्फे शुभेच्छा.